नमस्कार फ्रेंड्स, तर आज मी आली आहे लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्यामध्ये. तर चला बघूया एवढ्या प्रचंड गर्दीमध्ये लालबागच्या राजाचे दर्शन मला होणार आहे की नाही. तर दुपारी मी ट्रेन पकडून चिंचपोकळी स्टेशनला आले. इथे चिंचपोकळी स्टेशनलाच इतकी गर्दी होती की लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी असलेल्या गर्दीची मला भीती वाटू लागली. तरीही ती भीती बाजूला ठेवून मी बाप्पाचा निरोप घेण्यासाठी आणि त्याचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पुढे चालत राहिली. त्यानंतर एवढ्या गर्दीतही माझा मुलगा सुजल तिथे मला भेटला. आत्तापर्यंत विसर्जनाची गर्दी ही टी व्हीवरूनच पाहिली होती, पण तिथे पोचल्यानंतर लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी जमलेली तुफान अशी प्रचंड गर्दी मी प्रत्यक्षात पहिल्यांदा पाहिली आणि एक दीड तासाने आम्हाला राजाचे दर्शन मिळाले.
बोलो गणपती बाप्पा.
राजाला अगदी डोळे भरून मन भरून बघून घेतले. तर करी रोडच्या दिशेने चालत असताना वाटेत आम्हाला Mumbai चा राजा, परळचा राजा आणि इतरही बऱ्याच गणपतींचे दर्शन झाले. त्यामुळे गणपती विसर्जनाचा तो दिवस खूपच छान गेला, खूप मजा आली आम्हाला. आणि अशा विस्मरणीय दिवसासाठी बाप्पाचे खूप खूप आभार.